नमस्कार, मी सारिका आणि SS ज्योतिष कट्टामध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सर्वांनी राशीची ब्रेसलेट घेतली का? घेतली नसतील, बुकिंग चालू आहे, फटाफट बुकिंग करा. 2 दिवस जर मी तुमचा अजून नंबर नाही बघितला किंवा मी ऑनलाईन नाही दिसले तर कोणीही काळजी करू नका, मी बाहेर चालली आहे आणि 2 दिवसांना तुमच्या प्रत्येक गोष्टीची उत्तरं तुम्हाला मिळतीलच. त्यामुळे फक्त बुकिंग चालू ठेवा, तर तुम्हाला पुढच्या आठवड्यात इथनं सगळ्यांची ब्रेसलेट व्यवस्थित निघतील. तर चला, आजच मी तुम्हाला हा व्हिडिओ टाकते, कारण उद्या मी बाहेर जाणार आहे, तिथं नेट असतं नसतं माहीत नाही. त्याच्यामुळं आजच तुम्हाला पुढच्या आठवड्याचा राशी भविष्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. तर हे आपलं आठवड्याचं भविष्य आहे. ओम साईराम. सुरुवात करूया आपण मेष राशीपासून की काय म्हणत आहेत ग्रह सितारे तुमचे या आठवड्याला, काय म्हणत आहे युनिवर्स, काय उपाय आहे, काय एंजल नंबर आहे, कसा वापरायचा आहे, या साऱ्या गोष्टींचं आपण बघूया आता भविष्य. मेष रास, सगळ्यात सुरुवातीला मेष राशीला कुठंतरी छाया पडायला सुरुवात झाली आहे, मनात निगेटिव्ह विचार व्हायला यायला सुरुवात झालेली आहे, मन चिडचिड व्हायला सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळं शनी महाराजांची उपासना करायला अगदी सुरुवात करा, मारुतीरायांची उपासना करायला सुरुवात करा. नवीन कामं मिळतील, व्यापारी लोकांना व्यापार चांगला होईल, धन चांगलं मिळेल, त्या पैशामध्ये काही प्रॉब्लेम नाही आहे, पण मनाची सुरुवात झालेली आहे साडेसातीची, तर त्याच्याकडे हे करा. नवीन नवीन आयडिया तुम्हाला येतील तुमच्या बिझनेसमधल्या, नोकरीमधल्या, आणि यामध्ये तुम्ही उच्च पदावर जाऊ शकता. या आठवड्यामध्ये कुठल्याही परीक्षांमध्ये जरी तुम्ही असाल तरी चांगले मार्क मिळवू शकता. तसा बाकीचा सगळा आठवडा जर मन चिडचिड सोडलं तर बाकी सर्व आठवडा हा तुमचा चांगलाच आहे. नवीन मित्रमैत्रिणी मिळतील आणि त्याच्यामुळं तुम्ही आनंदी राहण्याचा प्रयत्न करू शकता. साडेसाती चालू व्हायच्या आधीच जर हे व्हायला लागले तर आपल्याला माणसांची गरज आहे. साडेसातीमध्ये माणसं तुटतात, माणसांच्या अनेक अनेक त्यामध्ये त्रास होत असतात. त्यामुळं जे नवीन मित्रमैत्रिणी मिळतील त्यांचा स्वीकार करा. त्याचप्रमाणे तुमचं जे मेष राशीला कायमचं दुखणं आहे की खांदे दुखू शकतात तुमचे, पाठ दुखू शकती, हाडं दुखू शकतात, हा त्रास या आठवड्यात सुद्धा तुम्हाला होईल. तर थोडासा व्यायाम, थोडंसं मेडिटेशन आणि थोडंसं औषध या गोष्टींकडं लक्ष द्या. चला, नंबर काय आहे तुमचा? तर नंबर आहे तुमचा 7 आणि 4 या 2 नंबरचा, या 2 एंजल नंबर तुम्ही लिहायचे आहेत. उपाय काय करायचा आहे? तर उपाय करायचा आहे दुधामध्ये थोडंसं मध घालून महादेवाच्या पिंडीवर सोमवारी अर्पण करायचं आहे. म्हणजे जी दुखणी असणार आहेत आपल्या मागं किंवा मन चिडचिड होणार आहे ते होणार नाही. नात्यांमध्ये सुद्धा गोडवा राहील, जी नवीन नाती तुम्हाला निर्माण करायची आहेत.
तर चला, ओम साईराम. पुढची रास आहे वृषभ रास. तर वृषभ राशीला सध्या आनंदी आनंद आहे. असं काही फार मोठी दुःख त्यांच्या आयुष्यामध्ये नाही आहे. त्यांना अवकाशी अजून दुःख भोगायला 8 वर्ष आणि त्याच्यानंतर त्यांना दुःख येतील. तोपर्यंत मग सगळं मस्तपैकी चालू राहील, ते करून घ्या. परिवारामध्ये आनंदाची वार्ता ऐकायला मिळू शकते, बातमी काहीतरी आनंदाची तुम्हाला मिळू शकते. पैसा मिळत राहील. विशेष म्हणजे अडकलेला पैसा हा तुम्हाला या आठवड्यामधनं मिळायला सुरुवात होईल किंवा त्याच्या हालचाली काहीतरी सुरुवात होईल. तरी सुद्धा सगळं चालू असताना सुद्धा लोकाला नावं ठेवणं हा जो वृषभ राशीचा गुण आहे तो या आठवड्यामध्ये थोडासा शांततेत ठेवा, नाहीतर भांडणं लागतील आणि मग तिथनं कोर्ट कचेरी आणि पोलीस स्टेशनपर्यंत सुद्धा पोहोचण्याची वेळ येईल. त्यामुळं कोणाशी भांडू नका, तोंड उघडू नका. आपला परिवार, आपलं काम यामध्ये दंग राहा आणि आनंदानं हा आठवडा तुमचा तुम्हाला जाऊ दे हीच अपेक्षा. तुमचा एंजल नंबर आहे 9 आणि 3. हा तुमचा एंजल नंबर आहे, हा तुम्ही वापरायचा आहे. आणि काय करायचं आहे तर 3 डाळी एकत्र करा किंवा 3 डाळी वेगळ्या वेगळ्या करा आणि त्याचं दान करा जे देवळाच्या बाहेर बसलेले लोक असतात त्यांच्यासाठी. चला, पुढची रास आहे मिथुन रास. तर मिथुन राशीला या आठवड्यामध्ये तुम्हाला जर बरेच दिवसापासून कुठं घर बुक करायचं आहे, गाडी बुक करायची आहे आणि ते राहत आहे किंवा त्यात अडचणी येत आहेत, घर बांधायच्या याच्या तुमच्या लोनच्या फाईल्स होत नाही आहेत साईन वगैरे, तर या आठवड्यापासून त्या सगळ्या गोष्टींची सुरुवात होईल. गाडी, घर, सोनं या गोष्टी आयुष्यामध्ये तुमच्या ज्या अडकलेल्या आहेत, स्टक झालेल्या आहेत, त्या या आठवड्यामध्ये पूर्णत्वाला जातील, म्हणजे त्याचे पॉझिटिव्ह रिझल्ट तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. विद्यार्थी लोकांचं अभ्यासामध्ये लक्ष लागणार नाही, तर थोडंसं मेडिटेशन करणं अतिशय गरजेचं आहे आणि अभ्यासाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. विद्यार्थी लोक मिथुन राशीची या लोकांनी मैत्री या गोष्टीकडं कमी लक्ष द्या आणि अभ्यास या गोष्टीकडं जास्त लक्ष द्या, नाहीतर संगतीनं तुमचा घात होईल, एवढं लक्षात ठेवा प्रत्येक विद्यार्थ्यानं. वैवाहिक जीवन सौख्यमय राहील, त्यामध्ये काही अडचणी येणार नाहीत. प्रॉपर्टी तुम्ही घेऊ शकता. स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःच्या रागाकडे लक्ष द्या, का तर बीपी लो नाहीतर हाय या गोष्टींचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष द्या, कुठल्याही परिस्थितीत राग येऊ देऊ नका. तुमचा नंबर आहे 1 आणि 3 आणि महादेवाला पिवळी फुलं अर्पण करायची आहेत सोमवारच्या दिवशी. ओम साईराम. चला, पुढची रास आहे कर्क रास. तर कर्क राशीला एक कर्क राशी, एक मीन राशी स्वप्नाळू आहे, तशी कर्क राशी सुद्धा स्वप्नाळू आहे. किती स्वप्न बघत राहते सारखी. एक छान कल्पना आहे स्वप्न बघणं म्हणजे एक इमॅजिन करणं ही स्वप्न त्यांचं हे आहे. पण त्यामधनं ओव्हर थिंकिंग तुमचं होईल की आपल्या लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये स्वप्न बघणं, पुढं काय होणार आहे याचं स्वप्न बघणं हे अतिशय चांगलं आहे. पण तुमचं काय होईल की त्या स्वप्नाचं ओव्हर थिंकिंग होईल. म्हणजे तुम्ही स्वप्न बघताय आत्ता की हां आपल्याला एवढे मार्क पडणार आहेत, अजून काय अजून काय असेल ती, पण ते जणू झालं आहे या ह्याच्यामध्ये जाल आणि त्याचं ओव्हर रिॲक्ट दुसऱ्याला पण दाखवाल, त्यामुळे तुमचं हसू होऊ शकतं. तर जे विचार मनामध्ये येतील, जी स्वप्न तुम्ही बघाल ती चिडीचूप मनामध्येच बघा, लोकाला ओव्हर थिंकिंग करून दाखवू नका, नाहीतर त्याचा उगीचच वाईट परिणाम तुमच्यावरच होऊ शकतो, नजर लागू शकते. या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचा राग आला असेल किंवा आजारी असाल किंवा विचारचक्रामध्ये गुंतलेले असाल तर त्यावेळी कोणत्याही प्रकारचा निर्णय घेऊ नका. तुमची मानसिकता जेव्हा शांत असेल त्यावेळीच कोणत्याही गोष्टीचा निर्णय घ्या, ती आयुष्यातली कोणतीही गोष्ट असो. चला तर हा आठवडा चांगला जाण्यासाठी तुम्ही काय करू शकता, तर 5 आणि 7 हे तुमचे एंजल नंबर आहे, ते तुम्ही वापरू शकता. आणि महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 लवंगा फुलवाल्या घालून माघारी यायचं आहे. शक्यतो माझे सगळे उपाय महादेवांवर अवलंबून असतात, त्यामुळं पुरातन काळातलं एखादं मंदिर शोधून ठेवा आणि तिथं जाऊन उपाय तुम्ही करत जा. नसेलच तर शेवटी घरातल्या घरात करा, पण नसेल तर. चला ओम साईराम. पुढची रास आहे सिंह रास. तर सिंह राशीला जी छोटी पनोती चालू आहे त्यामुळं कामाचा लोड येईल. कामाचा लोड असला तरी सुद्धा कामच करू नाही वाटणं, या कामाकडे दुर्लक्षच करणं, या साऱ्या गोष्टी या आठवड्यामध्ये तुम्हाला घडू शकतात. अतिशय मूड स्विंगचा प्रकार तुम्हाला घडू शकतो. अफाट चिडचिडपणा हा सुद्धा या आठवड्यामध्ये घडू शकतो. त्यामुळं या सगळ्यावर नियंत्रण आपल्याला मिळवायचं आहे. त्यासाठी आज आनंदी राहाल, आज सगळ्यावर मात कराल तर पुढे जाऊन तुमचं आयुष्य हे सुखी होणार आहे. त्यामुळे याच गोष्टी सिंहराशीनं या आठवड्यामध्ये पाळणं की हे आपलं काम आहे, काहीही झालं तरी हे आपल्यालाच करायचं आहे आणि त्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. एवढ्या गोष्टी मनात ठेवा आणि काम करत राहा. वायफळपणा चे विचार मनामध्ये आणू नका. आजारपण किंवा आळस या गोष्टींमध्ये शिरू नका. कामाकडं फोकस करा, काम करत राहा, म्हणजे तुमचा हा आठवडा चांगला जाईल किंवा तुम्ही निर्णय व्यवस्थित घेऊ शकाल कोणत्याही गोष्टीचे. प्रवास थोडासा होऊ शकतो, काही कारणानं देवाला जाल, कुठं मीटिंग असेल, काय असेल, या कारणानं प्रवास होऊ शकतो. प्रवासामध्ये सुद्धा काही काळजी करायची गरज नाही, सगळं काही व्यवस्थित होईल. आता एंजल नंबर आहे तुमचा 2 आणि 3. 2 आणि 3 हा एंजल नंबर आहे तुमचा. आणि काय करायचं आहे तर थोडंसं संध्याकाळच्या वेळी तुळशीला दिवा लावा. घरातल्या गृहिणीने जरी लावला असला तरी सुद्धा एखादी उदबत्ती, वेळ नसेल तर निदान तुळशीला नमस्कार, या गोष्टी आत्ता सिंहराशीनं केल्या तर त्यांच्यासाठी अतिशय योग्य आहे हा आठवडा. पुढची रास आहे ओम साईराम कन्या. कन्या राशीला मस्तपैकी आठवडाभर स्वतःला कामात ठेवा, अजिबात इकडं तिकडं लक्ष देऊ नका. नोकरी मिळायची असेल कशी मिळेल त्याकडं लक्ष द्या. लग्न ठरायचं असेल कसं ठरेल याकडं लक्ष द्या. म्हणजे जे जीवनामध्ये चालू आहे किंवा जे तुम्हाला हवं आहे हे मिळवण्याचा हा आठवडा आहे. त्या त्या गोष्टींकडे लक्ष केंद्रित करा. त्याचप्रमाणे यावेळी तुम्हाला जेवण कमी जाणं, रडू येणं, चिडचिड होणं या सगळ्या गोष्टी या आठवड्यामध्ये तुम्हाला घडू शकतात. हाडांची दुखणी तोंडवर काढू शकतात. तर या सगळ्या गोष्टी आपल्या जे राहू केतू काम करत आहेत या सगळ्या गोष्टी या आठवड्यामध्ये घडू शकतात. म्हणून या घडू नयेत म्हणूनच आपण आधी सावध राहायचं असतं आणि आपण आपला उपाय करायचा असतो. सगळ्यात मोठा उपाय तुम्हाला कन्या राशीला यावेळी एकटे राहू नका. एकटेपणा जेवढे राहाल तेवढे डिप्रेशनमध्ये जाल. एखाद्या मैत्रिणीबरोबर, आईबरोबर, वडिलांबरोबर, जे कोणी वैवाहिक पती पत्नी असतील त्यांच्याबरोबर हा वेळ, हा आठवडा थोडासा काढा. एकटं बसलं तर विचारचक्रात गुंताल आणि आणखीन आजारपण वाढेल. काय करायचं आहे? नंबर आहे तुमचा 5 आणि 2. करायचं काय आहे तर पक्ष्यांना धान्य घाला. 2 धान्य 3 धान्य एकत्र करून घातली तरी चालेल. पक्ष्यांना धान्य घाला, चिमण्यांना तरी तांदूळ घाला. काय तुमच्याकडं असेल नसेल मला माहीत नाही. काहीच नसेल, नाही पक्ष्यांना घालता आले तर महादेवाच्या पिंडीवर नेऊन तुम्ही घालू शकता. ओम साईराम. पुढची रास आहे तूळ रास. तर तूळ राशीला शिस्तप्रिय राहण्याची आता जास्त गरज आहे. कायमच बहुतेक मी तुम्हाला सांगत असते की शिस्तप्रिय राहण्याची तूळ राशीला गरज आहे. वेळेवर झोपा, वेळेवर उठा. विद्यार्थी वर्ग आणि महिला वर्ग या गोष्टीकडे जास्त लक्ष द्या की वेळेवर झोपा आणि वेळेवर उठा. असं नाही तर मी सगळ्या राशींना सांगते कायम आत्ता तरी निदान की 25 साल हे शिस्तीचं साल आहे. शिस्तीनं आणि गतीनं जेवढे पळाल तेवढं तुमचं चांगलं होईल. जे आळशी असेल त्यांचा सर्वनाश होईल या प्रकारचाच मंगळ असतो आणि तेच त्याच्यासाठी योग्य वाक्य आहे. तुम्हाला नोकरी नसेल तर नोकरी मिळण्याच्या दाट शक्यता आहेत. आपला व्यवसाय धंदा असेल तर भरभराट होईल. विद्यार्थी वर्गांना सुद्धा आळस नाही केला तर हा आठवडा कन्या राशीला हा चांगला आहे. वैवाहिक सौख्य मिळेल, पैसा मिळेल, तब्येत चांगली राहील, पण फक्त जे पाळायचे वरचे नियम ते पाळले तर. तुमचा एंजल नंबर आहे 3 आणि 4. काय करायचं आहे तुम्हाला तर जे काळं मीठ असतं आपलं, काळ्या मिठाचे मोठे मोठे खडे मिळतात, ते थोडंसं काळं मीठ गोशाळेमध्ये दान करायचं आहे. आता गोशाळा नसतील, मीठ घेत नसतील तर थोड्याशा पैशाचं दान करा किंवा अन्यथा जिथं गोशाळा चालवतात अशी देवळं असतील तिथं जाऊन पैसे दान करा. अगर मिठाचा खडा दान करा. गाया तो खडा चाटत असतात आणि त्याच्याबरोबर आपले ग्रहही पॉवरफुल होत असतात. ओम साईराम. पुढची रास आहे वृश्चिक रास. तर वृश्चिक राशीनं स्वतः ती रास एक बळकट रास आहे की ती त्यांच्या दुःखांना किंवा सुखांना सगळ्याला सामोरी जाऊ शकते. तरीसुद्धा खूप सारी माणसं त्यांच्या अवतीभोवती असतात, ही त्यांची पहिल्यापासूनची खोड आहे. आता सुद्धा कितीही माणसं तुमच्या भोवती असली तरीसुद्धा सक्षम राहा, व्यवस्थितपणे प्रत्येक गोष्टीचे निर्णय घ्या. या आठवड्यामध्ये एखादा निर्णय या आठवड्यामधला जर चुकला तर पुढचे 6 महिने चुकीचे जाऊ शकतात. त्यामुळं निर्णय हा व्यवस्थित शांत डोक्यानं कुठल्याही गोष्टीचा घ्या, नाहीतर तोट्यामध्ये जाल, मग तो कोणताही निर्णय असो. आयुष्यात परिवर्तन व्हायला सुरुवात झालेली आहे तुमच्या, पण हळूहळू परिवर्तन होणार आहे. त्यासाठी थोडीशी श्रद्धा आणि सबुरी ही गरज आहे वृश्चिक राशीला. दुसऱ्यानं केलं म्हणून करायला आता जाऊ नका, नाहीतर कर्जबाजारी व्हाल, एवढं मात्र मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. तुमचा नंबर आहे 1 आणि 8. आणि काय करायचं आहे, एक 5 हळकुंड दत्ताच्या देवळात नेऊन ठेवायचे आहेत. स्वामी समर्थांच्या ठेवा, बाबांच्या ठेवा, जी दत्तरूप सगळे जे आहेत त्यांच्यापाशी 5 अखंड हळकुंड नेऊन सोमवारी ठेवायचे आहेत. आयुष्यामधल्या ज्या या वाईट घटना किंवा वाईट वेळ आहे ही तुमची निघून जाईल. ओम साईराम. पुढची रास आहे धनुरास. धनुराशीचं वैवाहिक जीवन ठीकठाक राहील, फारसं काही वादही होणार नाहीत आणि होणार नाही. धंद्यामध्ये मात्र व्यावसायिक लोक असतील त्यांच्यासाठी हा आठवडा अतिशय चांगला आहे. जे मिळेल ते कमावून घ्या, गिराईक जाऊ देऊ नका, कारण पुढच्या आठवड्यात काय होणार आहे किंवा कोणता खर्च येणार आहे हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे ज्यावेळी पैसा मिळतोय त्यावेळी कमवून घ्या, आळस करू नका. म्हणजे तुमच्या जीवनात प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर या आठवड्यामध्ये करू नका, पुढच्या आठवड्यामध्ये प्रॉपर्टी वगैरे खरेदी तुम्ही करू शकता.
त्याचप्रमाणे स्वतःच्या तब्येतीला जपणं हे धनुराशीसाठी अत्यंत गरजेचं आहे. नाही तर मन अस्वस्थ वाटू शकतं, मनाला ठाव ठिकाणा राहणार नाही, असे विचारचक्रामध्ये गुंतत जाल. अडकलेला पैसा, अडकलेली कामं ही आठवड्यामध्ये हळूहळू हळू मार्गी लागतील. तोपर्यंत श्रद्धा आणि सबुरी धरणं हे धनुराशीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. ते त्यांच्याकडं नाही आहे, ते पॅनिक होतात लगेच. म्हणून सांगते की श्रद्धा आणि सबुरी दोन गोष्टी आणि शांतता या गोष्टी ठेवल्यात तर तुमचा हा आठवडा आणि पुढचं या आठवड्याच्या कामावर पुढचे 6 महिने सुद्धा तुमचे चांगले जाऊ शकतात. थोडंसं शांत बसत जा. बसल्या जागी सुद्धा खुर्चीत आपण 2 मिनटं डोळे मिटून मेडिटेशन करू शकतो, शांत होऊ शकतो. या प्रकारे थोडंसं मेडिटेशन मात्र तुमच्या आयुष्यामध्ये जास्त गरजेचं आहे. चिडचिड कमी करा, अन्यथा ज्यांना हार्ट किंवा BP हे ज्यांचे त्रास आहेत ते त्रासवरती डोकं काढू शकतात, शुगरवरती डोकं काढू शकते, वाढू शकते. तुमचा नंबर आहे 4 आणि 2 आणि उपाय काय करायचा आहे तर तूप आणि दूध आणि पाणी हे महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. दरवेळी मी महादेवांच्या पिंडीवर जे जे अर्पण करायला सांगते ते थेंबभरच असावं, वाया घालवू नका. त्यातला अर्धा लिटर दूध बाहेर बसलेल्या छोट्या मुलांना देऊन टाका. पिंडीवर एवढं सारं दूध महादेव मागत नाही, ते एक चमचा घाल तरी खुश आहेत, कारण ते भोळे साम आहेत, जगाचे सगळ्यात मोठे करता करविता आहेत. त्यामुळं वाया काही घालवू नका, नाही तर त्याचे वेगळे परिणाम आणखीन आपल्याला भोगावे लागतात. तर हे तुम्ही काम करू शकता. चला, पुढची रास आहे मकर रास. मकर राशीची शेवटची साडेसाती चालू आहे, पण या 2.5 वर्षामध्ये कमावून घ्यायचं, जे काही मिळालं नाही, जे मागचे 5 वर्ष शिकलात ते विसरायचं नाही. ती परीक्षा आता शनी महाराज तुमची घेणार आहेत की तुम्हाला आता काय काय द्यायचं. तुम्ही 5 वर्षात स्वतःची कर्म नीट केली, तुम्ही 5 वर्षात तुम्हाला कळलं तुम्ही आयुष्यभर काय केलं ते, या सगळ्याची परीक्षा जी साडेसातीमध्ये होते ती 5 वर्षाच्या परीक्षेचा रिझल्ट आता हे 2.5 वर्ष तुमचे लागणार आहे. त्यामुळं जे संयमानं वागले, जे व्यवस्थित राहिले त्या सगळ्यांना मकर राशीला आता फळं मिळणार आहेत. पण त्यासाठी गरज आहे राशी ब्रेसलेट वापरायची यावर्षी, कारण 2.5 वर्षात आता तुमचा काळ बदलून जाईल. हे शनी महाराज तुमच्यापैकी निम्म्या लोकांना तर नक्कीच करणार आहे. नवीन काम मिळेल, प्रमोशन होईल, कामाच्या ठिकाणी हे होईल, तुमची उन्नती होईल सगळ्या गोष्टी. धंदा व्यापारमध्ये असाल तरीसुद्धा थोडीशी हालचाल करा. म्हणजे जर धंदा आत्ता होत नसेल, असा काळ आहे, थोडा शनीचा आहे, कुणाच्या बाबतीत घडत असेल कुणाच्या घडत नसेल, तर मग राहू केतू स्टक झाले असतील तर दुकानदार असाल, व्यावसायिक अजून कुठले असाल, थोड्याशा जड वस्तूंची हालचाल एक 5-5 मिनटं करा. म्हणजे राहू निगेटिव्ह ऊर्जा सोडून पॉझिटिव्ह ऊर्जा त्या ओतोसुद्धा तुम्हाला देईल आणि मग तुमच्या आयुष्यामधले बदल किंवा शनी महाराज जे तुम्हाला फळ देणार आहेत ते तुम्हाला चांगल्यापणाने भोगता येईल. मग कर्म चांगली ठेवा, कारण कर्मफलदाता शनी आहेत, त्यांनी सगळं पाहिलेलं असतं आणि त्याचीच फळं आपल्याला मिळालेली असतात. पण शेवटचे 2.5 वर्ष, 5 वर्षाच्या परीक्षेचे मार्क आपल्याला शेवटच्या 2.5 वर्षामध्ये मिळत असतात. त्याच्यामुळं या गोष्टीकडे जास्तीत जास्त लक्ष द्या. आता तुम्हाला उपाय काय करायचा आहे आणि तुमचा एंजल नंबर काय आहे, 7 आणि 8. 7 आणि 8 हा तुमचा एंजल नंबर आहे. आणि आपल्याला दान करायचं आहे ते म्हणजे शनीचं कोणतंही दान, काळे तीळ दान करू शकता, काळ चालू आहे रथसप्तमीपर्यंत, किंवा मग चहाची पावडर, या दोन्हीपैकी कोणत्याही गोष्टी तुम्ही दान करू शकता. सोमवारीच दान करा, म्हणजे पुढचा आठवडा तुमचा चांगला जाईल. ओम साईराम. शेवटची रास आहे, पुढची रास आहे कुंभ रास. कुंभ राशीचे सुद्धा साडेसातीचे दिवस आहेत, पण आता त्यांची कामं पूर्णत्वाला जायचे दिवस आहेत, त्यामुळं कामं पूर्णपणे व्हायला सुरुवात होईल. थोडंसं मनामध्ये आनंद निर्माण व्हायला सुरुवात होईल. आता या 2.5 वर्षामध्ये परीक्षा आहे ती म्हणजे परिवाराची, कुंभ राशीच्या परिवाराची परीक्षा आहे की तुम्ही परिवार कसा चालवता, तुमच्यावर माणसं ओळखायची. थोडक्यात परिवार म्हणजे काय, तर माणसं ओळखायची वेळ आता शनी महाराजांनी तुम्हाला दिली आहे की तुम्ही कोणावर विश्वास ठेवला, कुणी तुमचा घात केला, या सगळ्याची बुद्धी तुम्हाला यापुढं होत राहणार आहे. या आठवड्यामध्ये सुद्धा त्याचंच तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. फक्त वेळ वाया जाऊ देऊ नका, कामं करत राहा, आपल्या कामावर फोकस करा, म्हणजे सर्व काही नीट होईल. आर्थिक गोष्टी नीट राहिल्या तर बाकीच्या सगळ्या हँडल करता येतात. त्याच्यामुळं आपल्या कामाकडं जास्तीत जास्त लक्ष द्या. कायमच सांगत आले मी प्रत्येक राशीला की प्लॅनिंग, उद्या काय करायचंय त्याचं प्लॅनिंग आज करा. म्हणजे साडेसातीमध्ये तर हे करावंच करावं, वर त्या 2025 आले, त्यामुळे प्रत्येकानं उद्या काय काम करायचंय ते आज लिहून ठेवा, म्हणजे त्याचा परिणाम चांगला होईल. कुंभ राशीला काही ना काहीतरी लिखाण करा, म्हणजे तुम्हाला या गोष्टीचे सगळ्याचे फायदे शनीची साडेसाती संपत संपत तुम्हाला मिळतील.
विद्यार्थी लोकांनी अभ्यासाकडे लक्ष द्या, कामगार लोकांनी कामावर लक्ष द्या, बिझनेसमॅननी बिझनेसकडे लक्ष द्या. या ज्या गोष्टी तुम्हाला आता शनी महाराजांनी दिल्या आहेत त्या त्या गोष्टींकडं आता तुमचं लक्ष देणं ही तुमची आता फक्त जबाबदारी आहे. बाकी सगळं महाराज बघून घेतील, जे काही आपल्याला फळ आपली द्यायचे ते देतील. हा आठवडा अजून चांगला जाण्यासाठी काय करायचं आहे तर 8 आणि 1 हे दोन एंजल नंबर आपल्याला वापरायचे आहेत आणि महादेवाला पंचामृतानं अभिषेक करायचा आहे. पाचही गोष्टी घ्यायच्या आहेत आणि त्यांना अभिषेक करायचा आहे. एकत्र करू शकता, वेगळ्या वेगळ्या नेऊ शकता, जसं तुम्हाला वाटेल तसं तुम्ही करू शकता, कारण तेच एकटे आहेत शनीच्या साडेसातीमध्ये आपल्या पाठीशी बळकट उभे, म्हणून तुम्ही करू शकता. ओम साईराम. शेवटची रास आहे मीन रास. तर मीन राशीला या आठवड्यामध्ये आपल्यापेक्षा मोठे जे असतील घरामध्ये त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं गरजेचं आहे. म्हणजे सासू सासरे असतील, दीर जावा असतील, आई वडील असतील, अजून कोण असतील, आपल्यापेक्षा जे मोठ्यांची जबाबदारी आपल्यावर आहे त्यांच्या तब्येतीची काळजी घेणं हे यावेळी मीन राशीला गरजेचं आहे. हीच तुमची परीक्षा आहे. शनी महाराज बघत आहेत नात्यांमधली परीक्षा आता, त्यामुळं त्याकडं जास्तीत जास्त लक्ष द्या. थोडासा प्रवास घडेल, थोडीशी धावपळ होईल, पण सरते शेवटी आठवडा हा तुमचा आर्थिकदृष्ट्या चांगला जाणार आहे, पण मानसिकदृष्ट्या शेवटी साडेसाती चालू आहे. या सगळ्याला घेऊनच आपल्याला पुढं जायचं आहे. त्यामुळं जास्तीत जास्त शांत राहून आपल्या कामावर फोकस करा. कुठंही गॉसिप करू नका. लोक तुम्हाला छळायलाच बसलेली आहेत, पण आपल्याला लक्ष द्यायचं नाहीये, कारण आपल्या पाठीशी आहे. त्याच्यामुळं त्या गोष्टीकडं, पॉझिटिव्ह गोष्टींकडे लक्ष द्या. शनी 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 असं कोणत्याच राशीनं करत बसू नका. जे तुम्हाला सांगितलं आहे त्या गोष्टी नक्की करा की नीलम वापरा, लोखंडाची अंगठी वापरा, शनीचं ब्रेसलेट वापरा, राशीचं ब्रेसलेट वापरा, शनी महाराजांना दर शनिवारी जात जा, मंगळवारी मारुतीरायांना जात जा, हनुमान चालिसा म्हणा, शनी चालिसा म्हणा, भीमरूपी म्हणा, हे जे जे उपाय सांगितले ते शनीच्या साडेसातीतल्या सगळ्या लोकांनी सोडूच नका, करत राहा. म्हणजे साडेसातीचा काळ हा थोडासा चांगला जातो. त्या मानानं साडेसातीच्या काळामध्ये यापुढं मीन राशीला थोडासा कमी त्रास होणार आहे. मधला हा कुणी म्हणजे कोणत्याही ज्योतिषानं सांगो की हा काळ मीन राशीचा अगदी पीकवर आहे आणि जिओ किंवा मरो अशी अवस्था आहे, तर साफ चुकीचं आहे हे. मीन राशीचा हा चढता काळ जरी असला तरी कर्म चांगली असली तर कर्मफलदाता या 2.5 वर्षामध्ये आपल्याला फळच देणार आहे, ते सुद्धा चांगलं. हा माझा अभ्यास सांगतो. मी चॅलेंज देऊन सगळ्यांना सांगितलं परवा सुद्धा की जे अशी अगदी आरडाओरडा करत येत आहेत ज्योतिषी की मीन राशी में अभी 2 ही घंटे बाकी है, 12 ही घंटे बाकी है, नाहीतर काय एन टाय एन पीकवर आहे आता असं, अजिबात नाही. माझा अभ्यास जे गेले 28 वर्ष मी अभ्यास केलाय त्यानुसार मी मीन राशीचं हे भविष्य सांगूच शकते की तुम्हाला मीन राशीला शेवटची साडेसाती होईपर्यंत आयुष्यातली प्रत्येक स्वप्न पूर्ण करून द्यायचा काळ आहे हा. जी मुलं नवीन जन्माला आली आहेत त्यांच्याबद्दल मी सांगत नाही, पण जी मुलं 18 वर्षाच्या पुढची आहेत आणि आत्ता साडेसाती चालू आहे त्या लोकांना हे सगळं चांगलं त्यांचं बसायचे हे 5 वर्ष आहेत. त्यामुळे शनी महाराजांना घाबरू नका, त्यांची सेवा करा, जे जे सांगितले ते करत राहा. नंबर आहे शनीला आत्ता आपल्याला मीन राशीला या ह्याच्यामध्ये वापरायचा आहे 4 आणि 9, दोन्ही नंबर आपल्याला एंजल नंबर वापरायचे आहेत. काय करायचं आहे तर 1 चमचा काळे तीळ घ्यायचे, तांब्याभर पाणी घ्यायचं आणि महादेवांना अर्पण करून यायचं. त्यातल्या त्यात जर मीन राशीनं या आठवड्यामध्ये सूर्याला सुद्धा जर पाणी घातलं, मी त्याचा तर व्हिडिओ केलेलाच आहे, त्यामुळं सूर्याला सुद्धा पाणी घातलं तर अतिशय उत्तम आहे. शनीच्या राशी, शनी ज्यांना चालू आहे म्हणजे साडेसाती ज्यांना चालू आहे त्या प्रत्येक राशीनं सूर्याची उपासना करा, कारण सूर्यपुत्र आहेत शनी. बरे दोघांचं पटत नसो तरी सुद्धा ते वडिलांची सेवा केल्यावर मुलं कुठली पण खुशच होतात, त्याप्रमाणेच इथं ग्रहांमध्ये सुद्धा होणार आहे. त्यामुळं शनी महाराजांना कुणी घाबरू नका, ज्यांनी चांगली कर्म केली आहेत त्यांना चांगलीच फळं मिळणार, ज्यांनी वाईट कर्म केली आहेत ते शेवटी तेच आहेत, कर्मफलदाता शनी. त्यामुळे तिथं मी काही सांगू शकत नाही. तर चला, आजचं भविष्य कसं वाटलं, आजचा व्हिडिओ कसा वाटला ह्याच्यासाठी छान छान कमेंट करा. परत एकदा सांगते, फोन कुणी करू नका, कमेंटमध्ये तुम्ही लिहू नका हे मिळालं नाही ते मिळालं नाही, काहीतरी कारण आहे म्हणून तुम्हाला मी एवढं सांगत आहे, हे थोडंसं लक्षात घ्या. जे काही तुम्हाला करायचं आहे ते या नंबरवरती करा, दिवसातनं 1000 वेळा हाय करा, पण नंबरवरती घ्या, तुमचे सामान तुम्हाला सगळं काही व्यवस्थित मिळेल. 2 दिवस मी ऑनलाईन नसेल तर कोणीही काळजी करू नका, 2 दिवसानं आल्यावर तुमची कामं कंप्लीट होतील. मी बाहेर जात आहे एवढं स्पष्ट सांगत आहे तुम्हाला. तर चला, आजच्या व्हिडिओबद्दल कमेंट करा. चला आता ओम साईराम.